श्री जागृत हनुमान मंदिर बोकडविरा येथे प्राणप्रतिष्ठापना व जीर्णोद्धार सोहळा उत्साहात संपन्न. Raigad O V News, Uran दि चौदा, विठ्ठल ममताबादे. श्री हनुमान जन्मोत्सवाचे औचित्य साधून बसंत पंचमी उत्सव मंडळ ट्रस्ट उरण तर्फे श्री जागृत हनुमान मंदिर बोकडविरा द्रोणागिरी रेल्वे स्टेशनच्या समोर द्रोणागिरी येथे भव्यदिव्य असे हनुमान मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना व जीर्णोद्धार सोहळा श्री हनुमान जन्मोत्सव दिवशी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मूर्तीची ग्राम प्रदक्षिणा, शोभायात्रा, प्रसाद वाटप. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, मुख्य देवता पूजन, कळस पूजन, भजन, होम हवन, क्षेत्रपाला पूजन, प्राणप्रतिष्ठा पूर्णाहुती, सुंदरकांड, श्री गजानन प्रासादिक भजन मंडळ बोकडविरा यांचे सुश्राव्य असे भजन, महाप्रसाद आदी विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला, या सोहळ्याला सुभाष राठोड, बेकी शेठ, ललित सिंह, राजकुमार, रिक्षा चालक मालक संघटना बोकडविरा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव कमिटीचे मुख्य संरक्षण करण हरिश्चंद्र पाटील, उत्सव समिती कापी टी चव्हाण, दिनेश जयस्वाल, रंजन कुमार, कामेश्वर शर्मा, रुपेश पाटील, धनंजय शिंदे, आनंद कोपे, मनोज शर्मा, दीपक मिश्रा, रवींद्र पाटील, अंकुश चव्हाण, राम चौहान, पुजारी प्रदीपजी महाराज आदींनी विशेष मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाला माजी आमदार मनोहर शेठ भोईर, शेतकरी कामगार पक्षाचे नेते प्रीतम म्हात्रे, बोकडविरा ग्रामपंचायतचे सरपंच पाटील अपर्णा पाटील, मनोज पाटील आदी मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून श्री हनुमान देवतेचे दर्शन घेतले. एकंदरीत बसंत पंचमी उत्सव मंडळ ट्रस्ट उरण तर्फे बोकडविरा द्रोणागिरी रेल्वे स्टेशन येथे हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अक्षमाला मुंडमाला धारी भोले मुंडमाला धारी चंदन मृगमद चंदन मृगमद भोले.
ओम जले शीतलीकरणं पुष्पै देवाभिवंदनम आराक्तिं समर्पयामि। दाहिने हाथ से पांच बार दिखाएंगे। पापोहं पाप कर्महं पापात् पाप संभव त्राहि मां पाप।
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। पवन सुकाज कठिन जग माही, जो नहीं होय तात बिन पाही। जानत हूँ अस स्वामी बिसारी, फिरहि काहे न होई सुपारी। विधि साध राम गुण गावा, बाबा अन रमा जग सामा। सुनि सब कथा विभीषण करही, जेहि विधि जनक सुता बहराही। तब हनुमंत गुण गाथा, देख जाऊं जानकी माता। जुगति विभीषण सकल सुनाई, सजउ पवन सुत विदा कराई। करि सोई रूप गयो पुनि कामा, भले शोक सीता नावा। देखि मनहि महु कीन्ह प्रणामा, बैठहि बीति जात निधि श्यामा। तनु से जगदायक मेरी, जपत हृदय रघुपति गुण श्रेणी। कवन सो काज कठिन।
हनुमते नमः। रामचंद्राय नमः। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। प्रकृतिस्वावर्ता।
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.